नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. अखेर भगवा फडकला, कोकणात पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड चमकला. आता शिवसेनेनं रामदास कदम यांच्या पॅनलचा दारुण पराभव. उद्धव ठाकरेंच्यावरील केलेली टीका, रामदास कदम यांनी जे काही राजकारण केलं ते मतदारांना आवडलं नाही. उद्धव ठाकरे यांच्यासारख्या माणसावर खालच्या पातळीवर रामदास कदमांनी टीका केली होती, त्याला उत्तर जनतेने दिलं. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात रामदास कदम यांचा पुत्रसुद्धा आमदार म्हणून नसेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेमकी कोणती निवडणूक होती ज्यामध्ये रामदास कदम यांचा असा दारुण पराभव झालेला आहे, ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं कोकणात भगवा कुठे फडकला आहे. कोकणातील निवडणुकीमध्ये आज राजकीय भूकंप घडला. एकेकाळी कोकणावर सत्ता गाजवणारे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे वरिष्ठ नेते रामदास कदम यांना त्यांच्या स्वतःच्याच घरात प्रचंड मोठा स्वतःच्याच मतदारसंघात मोठा धक्का बसलेला आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा पुन्हा फडकला असून कदम यांच्या पॅनलचा बारा शिवसेनेनं दारुण पराभव केला. ही निवडणूक केवळ सहकार संघटनेची नव्हे तर राजकीय ताकदीची कसोटीची मानली जात होती. भाजपा शिंदे गटाने पैसा, सत्ता, प्रशासन सगळं काही वापरलं तरीसुद्धा ठाकरे शिवसैनिकांच्या निष्ठेनं आणि जनतेच्या विश्वासानं त्यांच्या सर्व प्रयत्नांना चिरडून टाकलं. अगदी रामदास कदम यांची तीस वर्ष असलेली सत्ता निष्ठावंत शिवसैनिकांनी निष्ठेच्या बळावर उलथवून टाकली आणि पुन्हा एकदा कोकणात ठाकरे ब्रँड चमकला. सहकार क्षेत्रात गेल्या दशकभरात रामदास कदम यांची यांचा पॅनल निर्विवाद सत्ता भोगत होता. कदम हे कोकणातील प्रभावशाली नेते मानले जातात, परंतु शिवसेनेतून त्यांनी बंड करून एकनाथ शिंदेंच्या सोबत गट तयार केला. मुख्यमंत्री शिंदे यांच्या जवळच्या नेत्यांमध्ये त्यांची गणना केली जात होती. मात्र जनतेनं त्यांची जागा दाखवली आणि निवडणुकीत कोकणातील त्यांच्या बंडाला चांगली चपराक दिली. जनतेनं दाखवून दिलं की कोकण अजूनही ठाकरे यांच्या विचारांवर प्रेम करतो. ठाकरे कुटुंबावर कोकणातील जनता अजूनही प्रेम करते. गेल्या काही वर्षात शिवसेनेत फूट पडली असली तरी मतदारांनी स्पष्ट संदेश दिला की सत्ता बदलली तरी मन मात्र उद्धव ठाकरेंच्या बाजूला आहेत आणि सत्ता असो किंवा नसो, ठाकरे कुटुंबाची आम्ही एकनिष्ठ आहोत, असंही मतदारांनी सांगितलं. या महत्त्वाच्या निवडणुकीसाठी रामदास कदम यांनी चांगलं लक्ष दिलं होतं आणि ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. शिंदे यांच्याशी असलेली जवळीक त्यांनी मतदारापर्यंत मतदारांपर्यंत दाखवली होती आणि सत्ता वापरण्याचे संकेतसुद्धा दिले होते. परंतु निकाल हा त्यांच्या विरोधात लागला आणि शिवसेना ठाकरे गटाचे सर्वच उमेदवार या बँकेच्या निवडणुकीमध्ये जिंकून आले आणि रामदास कदम यांच्या पॅनलचं डिपॉझिटसुद्धा जप्त झाले. शिवसेनेचे स्थानिक नेते सांगतात की ही फक्त निवडणूक नव्हती, तर ती ठाकरे कुटुंबावर असलेल्या विश्वासाची कसोटी होती आणि जनतेनं पुन्हा दाखवून दिलं की कोकणात ठाकरेंचाच गड आहे.
यामुळे शिंदे गटात खळबळ माजलेली आहे. रामदास कदम सुद्धा शांत आणि भाजपा सुद्धा सावध झालेली आहे. या निकालानंतर शिंदे गटात प्रचंड खळबळ माजली. त्यामुळे आता एकनाथ शिंदे, रामदास कदम पुढे काय करतात, त्यांच्यासाठी हा निकाल म्हणजे धोक्याचा सिग्नल मानला जातो. मुख्यमंत्री त्यावेळी असलेले शिंदे यांच्यासाठी हा निकाल, कारण त्यांनी त्यावेळी निधी त्याच ठिकाणी दिलेला होता, परंतु त्यांच्या विरोधात हे मतदार गेले आणि त्यांच्या पॅनलचा पूर्ण पराभव केला. आता सत्ता असूनही जर आपण निवडणूक जिंकू शकलो नाही तर याचा अर्थ जनतेत नाराजी आहे, असा शिंदे गटाला स्पष्ट संदेश दिलेला आहे. या निकालानंतर रत्नागिरी, देवरुख, लांजा, दापोली, खेड, चिपळूण या ठिकाणी निकाल जाहीर होताच शिवसैनिकांनी जल्लोष केला आणि ठिकठिकाणी जय महाराष्ट्र, जय शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो अशा घोषणाबाजीनं सर्व परिसर दणाणून सोडला. या निकालानंतर रामदास कदम यांच्या पॅनलमधील पॅनलमधील अनेक सदस्यांनी आरोप केला की ठाकरे गटानं भावनिक प्रचार केला आणि मतदारांची दिशाभूल केली. मात्र पत्रकार परिषदेत उपस्थित कार्यकर्ते सुद्धा त्यांचे निराश दिसत होते. एक कार्यकर्ता म्हणाला की सत्ता आमच्याकडे होती, पण जनतेचं मन नाही. त्यामुळे आता काय करायचं हे पक्षनेते ठरवतील. या निकालाने कोकणातील राजकारणात एक नवा अध्याय सुरू झालेला आहे. भाजप शिंदे गटाची एकत्रित शक्तीसुद्धा ठाकरे शिवसैनिकांच्या भावनिक लाटेसमोर टिकू शकली नाही. आता पुढील स्थानिक संस्था, नगरपरिषद, नगरपालिका निवडणुका या सगळ्या ठिकाणी हाच प्रभाव दिसणार असं राजकीय जाणकार सांगतात. हा फक्त एका सहकारी निवडणुकीचा निकाल नाही, तर हा भविष्यातील कोकणातील राजकीय दिशादर्शक आहे. त्यामुळे कोकणात उद्धव ठाकरे, ठाकरे कुटुंब आणि आता सोबत असलेले राज ठाकरे यांच्यावरच कोकणातील जनता प्रेम करणार हे या निकालानं सांगितलंय. या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांशी संवाद साधला. त्यावेळी सांगितलं की हा विजय माझा नाही, तर हा शिवसेनेचा विजय आहे. जेव्हा पैशाचा, सत्तेचा वापर करूनही लोक मनाने आपल्या बाजूला राहतात तेव्हा कळतं की ठाकरे नावावर अजूनही विश्वास जिवंत आहे आणि ठाकरे नावावर जनता प्रेम करते. संजय राऊत, वैभव नाईक, अनिल परब, विश्वजित कदम यांसारख्या स्थानिक नेत्यांनी या विजयात मोठं योगदान दिलं. संजय राऊत म्हणाले की रामदास कदम यांनी विश्वासघात केला होता, पण कोकणानं त्यांना क्षमा केली नाही. हा निकाल त्या विश्वासघातानं दिलेल्या लोकशाहीतला सर्वात मोठं उत्तर आहे, असंही त्यांनी सांगितलं. भविष्यामध्ये शिंदे गटावर यामुळे ताण वाढणार आहे. राज्यभरात शिंदे गटाची स्थिती अडचणीची दिसत आहे. भाजपानं त्यांना डावललंय दिसत आहे. उपमुख्यमंत्रीपदी असलेले शिंदे आता पहिल्यासारखा निधी देत नाहीत. त्यामुळे आता निवडणूक सुरू आहे आणि या दोन हजार चोवीसमध्ये त्यांची प्रत्येक निवडणुकीत हार होत असल्याचं दिसून येत आहे. नागपूर, नाशिक, ठाणे आणि आता कोकण सर्व ठिकाणी ठाकरे गटानं जिंकलेलं दिसलंय, परंतु शिंदे गटात मात्र कुणीच पुढे येताना दिसत नाही. अनेक नगरसेवक, आमदार आता पुन्हा ठाकरे गटाकडे वळण्याच्या तयारीत असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. याच पार्श्वभूमीवर कोकणातील हा पराभव म्हणजे शिंदे गटासाठी पहिला इशारा मानला जातो. सहकार चळवळीत आता शिवसेना ठाकरेंची पकड मजबूत होताना भाजप आणि शिंदे गटाला मात्र याचा जोरदार धक्का बसताना दिसतोय. कोकणातील सहकार क्षेत्र नेहमीच राजकीय पाया ठरला आहे. या क्षेत्रात जो पुढे राहतो तो पुढच्या निवडणुकांमध्ये प्रभाव दाखवतो. त्यामुळे आता येणाऱ्या
ठाकरेंच्या शिवसेनेला येणाऱ्या अनेक महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये या विजयाचा मोठा फायदा होणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. स्थानिक विश्लेषक सांगतायत की कोकणात उद्धव ठाकरे यांची प्रतिमा स्वच्छ, विकासाची भूमिका आणि भावनिक आहे. जनतेला वाटतं की त्यांनी अन्याय सहन केलाय, त्यामुळे आता त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी पुढे येत आहेत. त्यामुळे कोकणात सध्या भगवा फडकला. यावेळी रामदास कदम यांना मोठा धक्का मानला जातो. पुत्र मंत्री, स्वतः माजी मंत्री आणि आमदार होते, परंतु त्यांना तरीही जनतेनं जागा दाखवली. त्यामुळे निष्ठा आणि भावना कधीच हारत नाही. कोकणानं आज पुन्हा दाखवून दिलं की ठाकरे हे फक्त नाव नाही, तर ती प्रत्येक जनतेची भावना आहे. रामदास कदम, शिंदे गट, भाजपा यांनी सर्व काही पणाला लावलं, पण जनता मात्र मातोश्रीच्या बाजूने उभी राहिली. कोकणात पुन्हा एकदा भगवा फडकला आणि भगवा एकूण आठ जागांवर फडकला. त्यामुळे शिवसेना आठ जागी विजयी झाली. शिंदे गट झिरो, भाजपासमोर शून्य आणि स्वाभिमानी ठाकरे ठाकरे सेनेचा पुन्हा विजय झाल्यानं येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आता ठाकरे गट जिंकला जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि इतर ज्या सर्व निवडणुकांमध्ये ठाकरे विजयी होतील यात काहीच शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण विजयी होईल? कमेंट नक्की करा. धन्यवाद.